नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज कोणता पदार्थ घेऊन आलोय माहिती? मस्तपैकी काळ्या मसाल्याचं रस्सायुक्त चिकन. वा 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 वा. तर मंडळी, घरच्या घरी मस्तपैकी हॉटेल सारखं, खानावळी सारखं काळ्या मसाल्याचं झणझणीत चिकन रस्सायुक्त कसं करायचं बघायचंय? चला तर मग मंडळी, काळ्या मसाल्याचं रस्स्याचं चिकन, त्याचं आपण साहित्य पाहूयात. हे पहा, मीठ, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, घरगुती मसाला, गरम मसाला, हे मॅरिनेट केलेलं चिकन, हा सोलापुरी काळा मसाला, बारीक चिरून घेतलेला कांदा, हे वाटण ज्याच्यामध्ये आपण खोबरं स्लाइस करून भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं पण भाजून घेतलेलं आहे आणि कांदा तो पण उभा चिरून भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीर पाणी टाकून आपण ते वाटण काढून घेतलेलं आहे, जे आपण ऑलरेडी केलेलं आहे ते तुम्हाला लिंकमध्ये रेकमेंड करीन. हा आहे टोमॅटो बारीक कापून घेतलेला. तर मंडळी, अशा रीतीने आपण साहित्य पाहिलेलं आहे. आता आपण कृती पाहूयात. हे पहा, याच्यामध्ये आपण फोडणी देण्यासाठी हे तेल छानपैकी टाकलेलं आहे आणि आता सर्वप्रथम आपण कांद्याला फोडणी देणार आहोत. हे पहा, कांदा परतून घ्यायचा आहे छानपैकी. मंडळी, कांदा आता लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट टाकूयात. हे पहा, आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकत आहोत. आता मंडळी, याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हे पहा, छानपैकी हा गरम मसाला आपण ह्यात घातलेला आहे. आणि आता मंडळी, काळा मसाला हा थोडा तिखट असतो, आपल्याला आपल्या चवीनुसारच आपल्याला टाकायचा आहे. हे पहा, आणि अशा रीतीने मस्तपैकी हे परतून घ्यायचं मंडळी. हे पहा, छानपैकी तो मसाला असा स्मॅश करायचा, एकजीव करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपलं वाटण टाकायचं आहे. हे पहा, अशा रीतीनं छानपैकी हे आपलं वाटण याच्यामध्ये आपण घातलेलं आहे. हलकंसं पाणी घातलेलं आहे.
हं.
आणि हे छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. मंडळी, हे जे वाटण आहे ते व्यवस्थित शिजून द्यायचं आणि शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन, दही आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, आलं लसूण पेस्ट आणि मसाला यांनी मस्त मॅरिनेट केलेलं चिकन अशा रीतीने आपण त्यात एकजीव करून घेऊयात मंडळी. हे पहा, काळ्या मसाल्याचा मस्तपैकी स्मेल, त्याचा फ्लेवर, फ्रेग्रन्स, ही गोष्ट मंडळी फार मॅटर करते, कारण की पाहिल्यानंतर खायची इच्छा व्हायला पाहिजे आणि चव घेतल्यानंतर त्याचा आनंद मिळाला पाहिजे. अशी खाद्यसंस्कृती आहे मंडळी आणि हे फार महत्त्वाचं असतं जेवणाच्या प्रक्रियेमध्ये, पाककलेमध्ये. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मसाल्याचंच पाणी आपण घालून घेऊयात वाटणाचं. हे पहा, पुन्हा जरा हलवून घेऊयात छानपैकी. हे बघा, वा, रसरशीत झालेलं आहे. हे सगळं वाटण घातल्यानंतर छानपैकी तुम्ही त्याचा स्मेल अनुभवू शकाल करत असताना. वा. आणि आता मंडळी आपण त्याच्यामध्ये रश्श्यासाठी पाणी घालणार आहोत. आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं मंडळी, आम्ही थोडंच घालतो आहोत. हे पहा, आणि आता छानपैकी आपण मस्तपैकी हलवून घ्यायचंय. कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. हे पहा, असं छानपैकी हे रटरटणार आहे आता. नुसार याच्यामध्ये मीठ भरून भुरभुरूयात आणि परतून घेऊयात. हे पहा, अजून हलकं चिमूटभर घ्यायचं आहे आणि अशा रीतीनं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे मंडळी, नाहीतर मीठ एकाच बाजूला जास्त राहतं. हे पहा, व्हेरी गुड, शब्बाश. आता मंडळी याच्यावर ताट झाकायचंय आणि याच्यावरती पाणी घालून ते छानपैकी शिजून घ्यायचंय. हे पहा, याच्यावर आपण हे पाणी घातलेलं आहे. आता मंडळी हे आपल्याला दहा मिनिटं शिजवायचं आहे. तर मंडळी अशा रीतीनं काळा मसाल्याचं आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण टेस्ट करूया.
वा, ला जवाब. अशी झणझणीत मस्त प्रमाणात तिखट असलेली चव मित्रांनो, नक्की पहा. खात राहा, सुखात राहा. yogu's kitchen like करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ही रेसिपी खाऊन आम्हाला कळवा तुम्हाला कशी वाटली काळ्या मसाल्याचं चिकन.